आमदार प्रवीण दरेकरांच्या हस्ते श्री सोमजाई माता मंदिराच्या विकास कामांचं भूमिपूजन. भाजपा विधान परिषद आमदार प्रवीण दरेकर यांच्या माध्यमातून Mahad शहराजवळील चांभारखिंड गावातील प्रसिद्ध जागृत देवस्थान श्री सोमजाई माता मंदिर, भक्तनिवास, सभामंडप व अन्य सुशोभीकरणासाठी 5 कोटींचा निधी मंजूर झाला आहे. मंगळवार दिनांक 2 एप्रिल 2025 रोजी या कामांच्या भूमिपूजन सोहळ्याच्या निमित्तानं आमदार दरेकर उपस्थित होते. त्यांच्या हस्ते भक्तनिवास भूमिपूजन व कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. यावेळी त्यांच्यासमवेत रोजगार हमी मंत्री भरतशेठ गोगावले, भाजपाचे कोकण पदवीधर मतदारसंघाचे आमदार निरंजन डावखरे, भाजपाचे पेणचे आमदार रवी पाटील यांचे सुपुत्र वैकुंठ पाटील, भाजपा जिल्हा सरचिटणीस बिपिन महामुनकर, जिल्हा प्रमुख निलेश देवगिरकर, उपजिल्हा प्रमुख जयवंत दळवी, महिला मोर्चाचे डॉक्टर मंजुषा कुद्रीमोती, संदीप ठोंबरे, निलिमा भोसले, शिवसेना समन्वयक विजय सावंत, उपजिल्हा प्रमुख सुरेश महाडिक, तालुका प्रमुख बंधू तरडे, माजी जिल्हा परिषद सदस्य जितेंद्र सावंत, राजू देशमुख, चांबारखिंड सरपंच सुहास कुडपाने, माजी सरपंच सखाराम पेंढारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता महेश नामदे, उपअभियंता तुकाराम सनाळकर, देवस्थान विश्वस्त आदी उपस्थित होते. याप्रसंगी मंत्री गोगावले आणि आमदार दरेकर यांनी सोमजाई मातेचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं उपस्थित सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान करण्यात आला. या भूमिपूजन सोहळ्याला चांभारखिंड ग्रामस्थ व विशेष करून महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
व्यासपीठावर उपस्थित सर्व सन्माननीय दोन्ही पक्षाचे मान्यवर नेते, आमचा तिसरा सहयोगी पक्ष आला नाही आणि त्यांची लोक आलेत का कोण महायुतीतली? सोमजाई मातेच्या आशीर्वादानं एक पुण्याचं काम करण्याची संधी आपल्या ग्रामस्थांनी मला दिली, त्याबद्दल चांभारखिंड ग्रामस्थांचं मनापासून या ठिकाणी मी आभार व्यक्त करतो. शेवटी राजकारणामध्ये काम करत असताना जे जे आपली श्रद्धेची स्थानं आहेत, जे आपली दैवत आहेत, त्यांचा त्या ठिकाणी परिसराचा विकास झाला पाहिजे, सुशोभीकरण झालं पाहिजे. आणि अशा प्रकारे महाराष्ट्रामध्ये माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली सरकार पर्यटनाच्या माध्यमातून जास्तीचं काम करण्याचा प्रयत्न होतोय. आजच्या या भूमिपूजन सोहळ्यास मला गिरीश महाजनांचं मनापासून आभार मानावे लागतील, कारण ज्या वेळेला बिपिन दादाचा ग्रामस्थांच्या माध्यमातून पाठपुरावा होता तसं मी कामासाठी आली पत्र की मंत्र्याकडे पाठवतो, फोन करतो आणि बऱ्याच अंशी 90% कामं होतातच. परंतु कधी कधी कामांचा संख्या जास्त असते, पैसे जास्त लागतात, असणाऱ्या पैशांमध्ये त्या मंत्र्यालाही त्या ठिकाणी सर्व निधीचं वितरण करावं लागतं. आणि अशा वेळेला आपलं इतर कामं छोटी मोठी घेतली होती आणि या मोठा निधी असल्या कारणानं काम यादीत आलं नव्हतं. कदाचित बिपिन दादांनी आठवण केली नसती तर 2 दिवसामध्ये निधी येऊन गेला असता आणि आपल्याला त्या ठिकाणी मिळाला नसता. आणि मग खरं मगाशी त्यांनी सांगितलं 12, 1, 2, मी 2ला गिरीश महाजन साहेबांना सांगितलं मला माहित नाही, माझ्या गावाकडचं काम आहे, आमचं सोमजाईचं एक दैवत आहे, त्याचं काम झालं पाहिजे, मला कुठलंही कारण सांगू नका. आणि मी त्यांच्यानी माझे संबंध अत्यंत जिव्हाळ्याचे मैत्रीचे असल्या कारणानं त्या ठिकाणी त्यांनी ते काम केलं आणि 5 कोटीचा निधी आज आपल्या या कामासाठी मिळाला, ज्याचा आपण भूमिपूजन करतोय. आणि त्यामुळं गिरीश महाजन यांना मनापासून आपल्या सगळ्यांच्या वतीनं या ठिकाणी धन्यवाद देतो. अनेक विकासाची कामं, तसं पाहिलं तर मला काय स्वार्थ आहे या ठिकाणी बारकाईने लक्ष घालणं, विकास कामं आल्यावर त्याच्यामध्ये लक्ष घालून पाठपुरावा करून इथल्या जनतेला जे काही देता येईल ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न एवढ्यासाठीच करतोय, कारण माझं कार्यक्षेत्र राज्यभर आहे, मुंबईला आहे. परंतु ज्या मातीतून मी आलोय, ज्या मातीत मी लहानाचा मोठा झालो, ज्या मातीचा आशीर्वाद मला त्या ठिकाणी लागला, ज्या मातेचा आशीर्वाद मला त्या ठिकाणी लाभला, त्याची जर उतराई करण्याची संधी मिळत असेल तर आपण ती केली पाहिजे. या भावनेतनं या साऱ्या विकास कामांकडे लक्ष देण्याचं काम मी या ठिकाणी करतो. आणि त्याच्यामुळे आपण पाहत असाल विधिमंडळामध्ये माझी जी भाषणं होतात, मी महाराष्ट्राच्या प्रश्नांवर तर बोलत असतो, माझ्या महिला भगिनींच्या प्रश्नांना वाचा फोडत असतो, युवकांच्या बेरोजगारीवर बोलत असतो, महाराष्ट्राचा विकासाचा समतोल त्या ठिकाणी राखला गेला पाहिजे यावर बोलत असतो, सिंचनावर बोलत असतो, शेतकऱ्यांच्या प्रश्नावर बोलत असतो. पण जसं घार हिंडते आकाशी तिचं लक्ष पिलापाशी, मी महाराष्ट्रभर त्या ठिकाणी फिरत असेल, विधिमंडळात बोलत असेल, पण माझा एक डोळा हा Mahad पोलादपूर या भागामध्ये असतो, कारण मी त्या मातीतनं आलोय, माझी जन्मभूमी आहे, माझी कर्मभूमी आहे. आणि म्हणून जी जी विकासाची कामं असतील त्याचा विवाह करून ती कामं मार्गी लावण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करतो. काम करत असताना काम केल्यानंतर मला काय फायदा होईल, माझ्याकडे कोण येईल, माझ्या पक्षाचा झेंडा घेणार का? नाही तर आजच्या काळात असं आहे की 2 लाख दिले तरी पहिलं सांगतं प्रवेश करून घे. मी चांभारकिनला केलाय का प्रवेश? तेव्हा जाधव की तुम्हाला खांद्यावर घ्या, तरी तुम्ही सांगता आमचा कुठल्याच पक्षाशी संबंध नसतो. आणि त्याच्यामुळे आपण आपलं काम करत राहायचं, कर्तव्य करत राहायचं आणि फळ मिळायचं असतं त्यावेळेला ते मिळत असतं आणि त्या पद्धतीनं आपण काम करतो. आज या ठिकाणी Mahad पोलादपूरसाठी चांगली संधी आहे. भरत शेठ आज त्या ठिकाणी मंत्री आहेत, एकनाथरावजी शिंदे उपमुख्यमंत्री आहेत, या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांच्याकडे मी बोलू शकतो, मागू शकतो. तिसरे आमच्या महायुतीतल्या घटक पक्षाचे या ठिकाणी खासदार सुनील तटकरे आहेत आणि आदिती तटकरे मंत्री आहेत. मला वाटतं या महायुतीच्या तिन्ही लोकांनी या ठिकाणी एकत्रितपणे येऊन या मतदारसंघाचा विकास कसा होईल हा विचार आपण केला पाहिजे. आणि तशा पद्धतीनं जर या काम येणाऱ्या 5 वर्षात झालं तर या Mahad पोलादपूरचं चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये या ठिकाणी आज आहे. परंतु आपसातच भावकीत कंदाल हल्ली कुठे कुठे चालते. मला वाटतं महायुतीत तरी आपण एकमेकांना समजून समजून काम केलं पाहिजे आणि ते जर केलं तर मला वाटतं या ठिकाणी येणारं भविष्य हे विकासाच्या दृष्टीने अतिशय चांगलं राहील, अशा प्रकारचा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
म्हणजे भरत शेठ मंत्री असो का प्रवीण भाऊ असो, <clears throat> या मतदारसंघातलं सुपुत्र आम्ही दोघे आहोत आणि झुकतं माप त्या मतदारसंघाला देण्याचं काम गेल्या 2.5 वर्षामध्ये रेकॉर्ड ब्रेक <clears throat> निधी एकनाथ शिंदे साहेब असताना आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र साहेब असताना कधीही त्यांनी हात आकडता घेतला नाही. त्याच वेळेच्या काळामधले हे 5 कोटी रुपये आहेत, जसे आम्हाला मिळाले तसे प्रवीण भाऊला पण त्यांनी दिले. म्हणजे मग सांगितलं दादानी की या गावासाठी आम्ही 2 पक्षांनी भरभरून दिलं, किशोरच्या पक्षाने किती काय दिलं ते काय आम्हाला माहिती नाही. आपण कुठेही पाहत नाही, फक्त आपली माणसं आपले कार्यकर्ते आहेत आणि आपण डोळे झाकून यांना निधी देतो. काही ठिकाणी 1 रुपयाचं काम नाही, विरोधकांचं 1 रुपयाचं, आता ते विरोधक पण नाही राहिले, ते पण महायुती समाविष्ट झाले. आता विरोधक म्हणायचं कोणाला, हा परत प्रश्न झाला. म्हणजे आमचा रस्ता मोकळा झालाय, कारण आता दोघे जण होतो आपण, त्या तिसरे आले, तिसऱ्यामध्ये आमच्या विरोधात जे काय उभे राहणारे होते ते पण आपल्या महायुतीमध्ये झालेले आहेत. पुढे बघू, अजून 4.75 वर्ष बाकी आहेत, त्याची आजच काळजी करायचं कारण नाही आहे, कारण या लाडक्या बहिणी आहेत, या भावाला विसरू शकत नाही आहे. मी आई सोमजाई देवीजवळ प्रार्थना करतो, तुम्हाला सगळ्यांना निरोगी आरोग्य आयुष्य द्यावं आणि हे जे काम हातामध्ये घेतलंय ते लवकरात लवकर पूर्ण होऊन जे आपण ह्याचं उद्घाटन मोठ्या थाटामाटात करू आणि त्यावेळेला त्यावेळेचे मंत्री की ज्यांनी हे 5 कोटी रुपये दिले, गिरीश महाजन साहेब, त्यांनाही आणण्याचा आपण प्रयत्न करूया. जय हिंद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.